रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सरदार वल्लभभाई पटेल जयंतीनिमित्त वॉक फॉर युनिटीचे आयोजन. बुलढाणा येथे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त दरवर्षी शासनाच्या वतीनं विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातं. याप्रसंगी बुलढाणा जिल्हा पोलीस दल व लायन्स क्लब संस्कृती यांच्या संयुक्त विद्यमाने वॉक फॉर युनिटी आयोजित करण्यात आली आहे. खामगाव शहरातील मुख्य चौकात पोलीस दलाच्या बँड पथकाने देशभक्तीपर गीतांचे सादरीकरण करून कार्यक्रमाची सुरुवात केली. या वॉकचा उद्देश समाजात ऐक्य, एकात्मता आणि देशभक्तीची भावना वाढवणे असा आहे. 31 ऑक्टोबर शुक्रवारी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर परिषदेतून नांदूर रोड मार्गे वॉक काढण्यात येणार आहे. विद्यार्थी, नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने सहभागी होण्याचं आवाहन पोलिसांनी केलं. या वॉकद्वारे सर्वसामान्य नागरिकांमध्ये ऐक्याचा संदेश पोहोचवणं तसेच सरदार वल्लभभाई पटेल यांच्या एकतेसाठीच्या कार्याची आठवण जागृत करणे हा मुख्य उद्देश आहे. सर्व सहभागींसाठी सुरक्षितता आणि सुव्यवस्थेसाठी पोलीस तैनात राहणार आहेत. या उपक्रमातून जिल्ह्यातील युवा आणि नागरिकांना देशभक्तीची शिकवण मिळेल अशी अपेक्षा आयोजकांनी व्यक्त केली आहे.